Architect engineer and surveyors association यांच्याकडनं दरवर्षी दिले जाणारे जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ आर्किटेक्ट प्राध्यापक जी.के. कान्हेरे तसेच ज्येष्ठ स्ट्रक्चरल इंजिनियर सतीश मराठे यांना शानदार कार्यक्रमामध्ये प्रदान करण्यात आले. 13 जानेवारी रोजी PYC Hindu Gymkhana terrace इथे RB Suryavanshi आणि JP Shroff यांच्या हस्ते या जीवनगौरव पुरस्काराचं वितरण करण्यात आले. सन्मानचिन्ह, मानपत्र असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. आपल्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय योगदान देणाऱ्या प्रत्येक एक ज्येष्ठ आर्किटेक्ट आणि ज्येष्ठ इंजिनियर यांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन दरवर्षी सन्मान केला जातो. पुरस्काराचं हे 17वं वर्ष होतं. सॉलिटेअर ग्रुपच्या सहकार्यानं हा कार्यक्रम पार पडला. असोसिएशनतर्फे प्रेसिडेंट पराग लकडे तसेच उपाध्यक्ष राजीव राजे, चेअरमन महेश बांगड, सचिव संजय तासगावकर यांनी सर्वांचं स्वागत केलंय. विश्वास कुलकर्णी, दिवाकर निमकर, केशव देसाई, पुष्कर कानविंदे, शेखर गरुड आदी या ठिकाणी उपस्थित होते. महेश बांगड यांनी या प्रसंगी सूत्रसंचालन केलं आहे, तर राजीव राजे यांनी सर्वांचे आभार मानलेत.
मी Rajiv Raje, architects engineers and surveyors असोसिएशनचा vice president आहे आता यावर्षी. या संस्थेमध्ये मी जवळजवळ 30 एक वर्षापूर्वी आलो आणि तेव्हापासून अनेक पदांवर इथे काम करतो आहे. एसा ही संस्था ही फार युनिक आहे म्हणायला हरकत नाही, कारण का तर आर्किटेक्ट्स आणि इंजिनियर्स हे एकाच प्लॅटफॉर्मवर, एकाच बॅनरखाली फार थोड्या संस्थांमध्ये तुम्हाला सापडतं. आणि एसाचं ची खासियत अशी आहे की ही 50 वर्ष होऊन गेलेली आहेत आता आणि या 54व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे आता. त्यामुळे एसा जेव्हा सुरू झाली त्यावेळेला इतर बऱ्याचशा संस्था नव्हत्या, त्यामुळे आर्किटेक्ट्सच्या संस्थेमध्ये structural engineers, contractors, builders, developers हे सगळे त्यावेळेला जॉईन झाले आणि त्यामुळे आमच्यात एक संवाद इतका चांगला चालला की ज्याच्यामुळे गेले 50 वर्ष पुण्यामध्ये जे काही कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये जी कामं होत आहेत त्याच्यामध्ये आम्ही सगळे एकमेकांशी संगनमताने, खेळीमेळीने, समजुतीने बरोबर कामं करत आहोत. हा अवॉर्ड सेरेमनी ही आम्ही जवळजवळ आता 17-18 वर्ष झाली सुरू करून, की ज्याच्यामध्ये दरवर्षी एक आर्किटेक्ट आणि एक इंजिनियर यांना आम्ही फेलिसिटेट करतो.
एसाचा प्रेसिडेंट पराग लकडे मी बोलतो आहे. गेली 17 वर्ष एसा लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड देतं आणि यावर्षी हा पुरस्कार आर्किटेक्ट कान्हेरे सर आणि स्ट्रक्चरल इंजिनियर सतीश मराठे यांना देण्यात आला. एसाला याचा गोष्टीचा खूप अभिमान आहे की अशा चांगल्या गोष्टी आम्ही दरवर्षी यंग जनरेशनच्या समोर घेऊन येतो आणि त्याचा उपयोग हा यंग जनरेशनला नेहमीच होत राहील. त्यांच्या व्हॅल्यूज आणि त्यांनी केलेलं काम आणि त्यांचं डेडिकेशन हे सगळ्यांसमोर येण्याची फार गरज असते आणि त्यांना अवॉर्ड देऊन ॲक्च्युली एसा आणि त्यांनी केलेलं काम जे आहे त्याच्यातनं प्रोफेशनसाठी एक चांगलं उदाहरण आम्ही घालून देत असतो. एसा अवॉर्डसुद्धा पुढच्या महिन्यात आहेत.
माझं नाव JP Shroff. मी एक सिव्हिल इंजिनियर आहे आणि कन्स्ट्रक्शनचं काम करतो. आजच्या या एसा लाईफटाईम अचीवमेंट अवॉर्डला दोन उत्सव मूर्ती, एक गोपाळकृष्ण कान्हेरे आणि दुसरं म्हणजे सतीश मराठे यांचा सत्कार करण्यात आला आणि या कार्यक्रमात मला सहभागी होण्याचा लाभ मिळाला, त्याबद्दल मी एसाचा आभारी आहे. दोघंही थोर लोक आहेत, त्यांनी अमेझिंग काम वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात केलं आहे. एक आर्किटेक्ट आहेत आणि एक स्ट्रक्चरल इंजिनियर आहे आणि त्यांचं काम ऐकल्यानंतर आपल्या पुण्याबद्दल आणि आपल्या देशात असलेलं टॅलेंट याबद्दल गर्व होतं आणि नेहमी वाटतं की India is not far behind. We can always prove to the world that the best of talent and the best of people come from India, and I am grateful again to ESA for having invited me.
Today's program was extremely good. I got this opportunity to felicitate Doyen of construction, architecture and engineers. They're the great persons, and all engineers and architects, young architects should take inspiration from them.
हे जे अवॉर्ड किंवा बक्षीस दिलं जातं त्याच्यामध्ये काय सध्या आहे आणि काय पुढे होईल ह्याचं चित्र जर का मांडता आलं तर त्याचा पुढच्या जनरेशनला आणि ह्या आर्किटेक्ट्स, इंजिनियर्स आणि सर्वेयर्स ह्या प्रोफेशनला एक प्रकारची जी थोडी अवकळा आली आहे, मी स्पष्ट वापरतो की भारतामध्ये सुद्धा आता आपल्याकडे सध्याच्या सरकारतर्फे का होईना पण वेगळा दृष्टिकोन दिला जातो आहे. आपल्याकडे टेक्नॉलॉजीचं नवीन पाऊल.
ह्याच्यात म्हटलं तसं की साधारण तुम्ही म्हातारे झालात की तुम्हाला लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड मिळतं असं गमतीत मी म्हटलं. अचिव्हमेंट बऱ्याच केल्यात असं मला वाटतं. एक अचिव्हमेंट माझी लोकांना वाटायची, मला वाटत नाही. मी 10 वर्ष अमेरिकेत होतो आणि त्याच्यानंतर परत आल्यावर मला पहिला प्रश्न विचारला जायचा की तुम्ही परत का आलात? आता परत का आलात हे त्यांना काय करायचं, मी का परत आलो? मला चांगलं काहीतरी इथे आहे असं वाटत असल्याशिवाय मी परत आलो नसतो. आणि ज्याला इथे बिझनेस करता येतो त्यांनी अमेरिकेत राहू नये असं माझं मत आहे. डिस्क्रिमिनेशन सगळीकडे असतं, तिकडे पण आहे. तर इकडे राहून आपल्या लोकांच्यामध्ये राहून जर काही चांगली गोष्ट करता आली तर ती करावी, ह्या उद्देशाने मी आलो नाही. मी अशा उद्देशाने आलो की मला इथे छान वाटतंय राहायला. आणि आता मला परत येऊन जवळजवळ किती 44 वर्ष झाली, मला एकही क्षण असं वाटलं नाही की मी येऊन चूक केली.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, C 24 तास, पुणे.